नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक एक, अंबेदुर्गा education societies, Balpande public school. शाळेचे नाव बालपांडे पब्लिक स्कूल. ॲड्रेस दिला आहे नियर स्वामी समर्थ धाम मंदिर, बेसा, नागपूर double four double zero three seven and survey number one eighty four oblique one, Girad, taluka Samudrapur, district Wardha double four two three zero five. Applications are invited for trained and experienced candidates with good academic record, excellent communication and proficiency in computer for the following post. Trained आणि अनुभवी उमेदवारांकडून खालील पदांकरिता अर्ज मागवण्यात येत आहे. उमेदवारांकडे good academic record, excellent communication आणि प्रोफिशियन्सी इन कॉम्प्युटर आवश्यक आहे. रिक्रुटमेंट भरती effective from the session two thousand twenty five to two thousand twenty six. शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीसकरिता भरती करण्यात येत आहे. रिक्त पदांचा तपशील या तक्त्यात रकान्यात दिला आहे. पोस्ट पद किंवा पदाचे नाव, क्वालिफिकेशन अँड एक्सपिरियन्स, शैक्षणिक पात्रता, अनुभव, व्हॅकन्सीज, रिक्त जागा. ठिकाण दिले आहे बेसा नागपूर आणि गिरड वर्धा. पदाचे नाव एन टी टी, शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएट विथ मॉन्टेसरी. तीन जागा बेसा नागपूरकरिता आणि तीन जागा गिरड वरी वर्धाकरिता. त्यानंतर आहे पदाचे नाव P R T, primary teacher. शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएट विथ डी एड किंवा graduate with B Ed all subject, सर्वच विषयाकरिता, त्याचबरोबर with C T E T pass. सात जागा बेसा नागपूरकरिता आहे आणि आठ जागा गिरड वर्धाकरिता. त्यानंतर आहे पदाचे नाव T G T, trained graduate teacher. शैक्षणिक पात्रता graduate with B Ed all subjects, सर्वच विषयाकरिता, with C T E T or T E T pass. तर या ठिकाणी ग्रॅज्युएट विथ बी एड, त्याचबरोबर सी टी ई टी किंवा ग्रॅज्युएट विथ बी एड, त्याचबरोबर टी ई टी पास. दोन जागा बेसा नागपूरकरिता आणि तीन जागा गिरड वर्धाकरिता. त्यानंतर आहे पदाचे नाव special B Ed. Qualification special B Ed, diploma or degree. एक जागा बेसा नागपूरकरिता आणि एक जागा गिरड वर्धाकरिता. त्यानंतर आहे पद I T oblique computer. शैक्षणिक पात्रता B C A oblique M C A oblique I T A I or robotic. एक जागा बेसा नागपूरकरिता आणि एक जागा गिरड वर्धाकरिता. त्यानंतर आहे पद आर्ट. शैक्षणिक पात्रता B F A oblique M F A. एक जागा बेसा नागपूरकरिता आणि एक जागा गिरड वर्धाकरिता. त्यानंतर आहे क्राफ्ट. पदाचे नाव क्राफ्ट. शैक्षणिक पात्रता diploma oblique craft D Ed oblique craft B Ed एक जागा बेसा नागपूरकरिता आणि एक जागा गिरड वर्धाकरिता. त्यानंतर आहे पद किंवा पदाचे नाव लायब्ररियन. शैक्षणिक पात्रता diploma oblique B Lib oblique M Lib, एक जागा बेसा नागपूरकरिता आणि एक जागा गिरड वर्धाकरिता. त्यानंतर आहे पद डान्ससाठी, qualification diploma oblique degree in classical and western dance, एक जागा बेसा नागपूरकरिता आणि एक जागा गिरड वर्धाकरिता. त्यानंतर आहे पदाचे नाव म्युझिक. शैक्षणिक पात्रता संगीत विशारद ऑब्लिक वोकल अँड इन्स्ट्रुमेंटल, एक जागा बेसा नागपूरकरिता आणि एक जागा गिरड वर्धाकरिता. त्यानंतर आहे पदाचे नाव P T I sports, qualification B P Ed oblique M P Ed, gymnastics, badminton, boxing, skating, yoga, football, karate. तर P T I physical training इन्स्ट्रक्टरची जागा आहे स्पोर्ट्स म्हणून. शैक्षणिक पात्रता दिली आहे B P Ed oblique M P Ed, B P Ed चालेल किंवा एम पी एड चालेल. त्याचबरोबर जिम्नॅस्टिक असणे आवश्यक आहे, badminton, boxing, skating, yoga, football आणि कराटे. एक जागा बेसा नागपूरकरिता आणि एक जागा गिरड वर्धाकरिता भरण्यात येणार आहे. त्यानंतर नॉन टीचिंग स्टाफ, शिक्षकेतर कर्मचारी भरती. ॲडमिनिस्ट्रेटिव्ह स्टाफ मॅनेजर, एक जागा बेसा नागपूर, एक जागा गिरडकरिता. त्यानंतर आहे फ्रंट डेस्क एक्झिक्युटिव्ह. पदाचे नाव फ्रंट डेस्क एक्झिक्युटिव्ह. शैक्षणिक पात्रता any graduate with computer survey savvy and media operator, एक जागा बेसा नागपूर आणि एक जागा गिरड समुद्रपूरकरिता. त्यानंतर आहे पदाचे नाव स्कूल कौन्सेलर. शैक्षणिक पात्रता एम ए सायकॉलॉजी, एक जागा बेसा नागपूरकरिता आणि एक जागा गिरड समुद्रपूरकरिता. त्यानंतर आहे पदाचे नाव अकाउंटंट. शैक्षणिक पात्रता B Com oblique M Com, computer savvy, एक जागा बेसा नागपूरकरिता आणि एक जागा गिरड समुद्रपूरकरिता. त्यानंतर आहे क्लर्क. शैक्षणिक पात्रता B A, B Com, computer savvy, एक जागा बेसा नागपूरकरिता आणि एक जागा गिरड समुद्रपूरकरिता. त्यानंतर आहे पदाचे नाव नर्स. शैक्षणिक पात्रता डिप्लोमा, डिग्री, एक जागा बेसा नागपूरकरिता आणि एक जागा गिरड समुद्रपूरकरिता. त्यानंतर आहे पदाचे नाव सेक्युरिटी गार्ड. शैक्षणिक पात्रता टेन्थ ऑब्लिक ट्वेल्थ पास, दहावी किंवा बारावी पास, एक जागा बेसा नागपूरकरिता आणि एक जागा गिरड समुद्रपूरकरिता. इन्फॉर्मेशन, सूचना. एक, ability to communicated well in English essential. तर पहा, क्षमता पाहिजे आहे उमेदवाराची इंग्रजीमध्ये संवाद साधण्याची, उत्तमरित्या इंग्रजीमध्ये संवाद साधण्याची किंवा इंग्रजीवर प्रभुत्व असणे आवश्यक आहे उमेदवारांकडे. दोन, send your handwritten application with biodata only on email I Ds within a ten days from the advertisement date. जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून दहा दिवसाच्या आत उमेदवारांनी स्वहस्ताक्षरातील अर्ज, त्याचबरोबर बायोडाटा केवळ ईमेल I डीवर पाठवायचा आहे दहा दिवसाच्या आत.
ॲड्रेस दिला आहे नागपूर बेसा आणि नागपूर बेसाचा ईमेल ॲड्रेस दिला आहे. त्यानंतर वर्धा गिरडकरिता ईमेल ॲड्रेस दिला आहे. हा गिरड वर्धा या शाळेकरिता पाठवायचा आहे आणि संपर्क क्रमांक दिला आहे नव्वद बावीस सत्तावन्न एकावन्न शून्य आठ. दुसरा संपर्क क्रमांक आहे eight seven double six five nine three five double four. Sorry, आपण जिथं गिरड समुद्रपूर म्हटलेलं आहे त्या ठिकाणी वर्धा गिरड असे आहे. प्रेसिडेंट. जाहिरात क्रमांक दोन, जालमसिंग इंगळे बहुउद्देशीय प्रतिष्ठान, Ajit International School and Junior College, Nandura. शाळेचे आणि ज्युनियर कॉलेजचे नाव दिले आहे Ajit International School and Junior College, Nandura, for session two thousand twenty five to two thousand twenty six. शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीसकरिता खालील पदे भरण्यात येत आहे. वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत. सिरियल नंबर वन, पोस्ट पदाचे नाव इंग्लिश, इंग्रजी विषयाची जागा आहे. शैक्षणिक पात्रता qualification B A oblique M A B Ed, B A B Ed चालेल किंवा एम ए बी एड चालेल. त्यानंतर आहे सिरियल नंबर टू, पोस्ट पदाचे नाव सायन्स, सायन्स विषयाची जागा आहे. शैक्षणिक पात्रता B S C oblique M S C B Ed, B S C B Ed चालेल किंवा M S C B Ed चालेल विज्ञान विषयाकरिता. त्यानंतर आहे सिरियल नंबर थ्री, पोस्ट पदाचे नाव मॅथेमॅटिक्स, गणित विषय शिक्षकाची जागा आहे. शैक्षणिक पात्रता B S C oblique M S C B Ed, B S C B Ed चालेल गणित किंवा M S C mathematics B Ed चालेल. त्यानंतर आहे सिरियल नंबर फोर, पोस्ट पदाचे नाव हिंदी, हिंदी विषयाची जागा. शैक्षणिक पात्रता B A oblique M A B Ed. त्यानंतर serial number five, post Marathi, Marathi विषय शिक्षकाची जागा आहे. शैक्षणिक पात्रता B A oblique M A B Ed, B A B Ed चालेल किंवा एम ए बी एड चालेल. त्यानंतर आहे सिरियल नंबर सिक्स, पदाचे नाव किंवा विषय आहे म्युझिक, शैक्षणिक पात्रता बी ए म्युझिक. त्यानंतर आहे सिरियल नंबर सेवन, विषय आहे कॉम्प्युटर, कॉम्प्युटर शिक्षकाची जागा, शैक्षणिक पात्रता B S C oblique M S C B C A. त्यानंतर आहे serial number eight, post reception, qualification any graduate किंवा ट्वेल्थ. इन्फॉर्मेशन सूचना एक, bring relevant documents on the day of interview. मुलाखतीच्या वेळी रिलेव्हंट डॉक्युमेंट्स घेऊन जायचे आहे. दोन, candidate must have good command in English language. इंग्रजी भाषेवर उमेदवारांचे चांगले प्रभुत्व किंवा चांगली कमांड असणे आवश्यक आहे. तीन, kindly share your resume on दिलेले नंबर आहे, या नंबरवरती रिझ्यूम उमेदवारांनी पाठवायचे आहे किंवा शेअर करायचे आहे. ऑर ऑन किंवा हा ईमेल ॲड्रेस आहे, या ईमेल ॲड्रेसवरती सुद्धा रिझ्यूम उमेदवार सेंड करू शकतात. त्यानंतर आहे शेवटचा मुद्दा, interview date thirty one three two thousand twenty five Monday, time ten thirty to three P M. मुलाखतीची तारीख दिली आहे एकतीस मार्च दोन हजार पंचवीस, वार सोमवार, वेळ दिला आहे टाईम सकाळी साडेदहा वाजेपासून ते दुपारचे तीन वाजेपर्यंत. ॲड्रेस दिला आहे Ajit International School and Junior College, Nandura, New Bypass, National Highway six, Malkapur Road, Nandura. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एकूण दोन जाहिराती पाहिल्या आहे. या दोन्ही जाहिराती दिनांक बावीस मार्च दोन हजार पंचवीसला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.